मिरजेतील विधान परिषदेचे आमदार आम.इद्रिसभाई नाईकवाडी यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील माहेर अनाथाश्रम या ठिकाणी अनाथ मुले आणि वृद्ध महिलांची मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. तसेच त्यांच्यावर मोफत औषधोपचार करण्यात आले. यावेळी त्यांना खाऊ वाटप आणि शिधा वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज शहर कार्याध्यक्ष किरणभाई कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर घेण्यात आले. यावेळी महिला आघाडीच्या सांगली शहर जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, मिरज शहर अध्यक्ष ईश्वर जनवाडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
मिरजेचे लोकप्रिय आमदार माननीय इद्रिसभाई नाईकवाडी यांच्या 63व्या वाढदिवसानिमित्त साहेबांच्या आदेशानुसार की समाजाच्या हितासाठी आणि गोरगरिबांच्या मदतीसाठी काहीतरी सामाजिक उपक्रम राबवायचा या हेतूनं आज राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आम्ही मिळून माहेर अनाथ आश्रम येथे अनाथ लोकांच्या आणि बेघर लोकांचं आरोग्य तपासणी व त्यांना मोफत औषधाचा पुरवठा करणे, तसेच या वाढदिवसाचे औचित्य साधून त्या अनाथाश्रमातील गोरगरीब लोकांना खाऊ वाटप तसेच शिधा वाटपाचा पण कार्यक्रम आज या माहेर अनाथाश्रम इथं साहेबांच्या वाढदिवसानिमित्त संपन्न झाला आहे. तसेच या अनाथाश्रममध्ये की कुठल्या तरी आमदारांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर या अनाथाश्रममध्ये झालेला आहे. हे माझ्या मते पहिल्यांदाच ह्या अनाथाश्रममध्ये झालेला उपक्रम आहे असं इथल्या सेवकांचं म्हणणं आहे. तसंच यांच्या संघ आम्हाला वाढदिवस करताना साहेबांच्या दीर्घायुष्यासाठी या सर्व बांधवांनी जी प्रार्थना केली ती खरंच आमच्या डोळ्यात अश्रू आणणारी होती. आणि याच पद्धतीनं या लोकांनी साहेबांना ज्या पद्धतीनं शुभ आशीर्वाद दिलेत की साहेब तुम्ही ह्याच पद्धतीनं पुढं पण लोकांच्या उपयोगासाठी काम करत जावा आणि इथून पुढं पण लवकरच तुम्हाला मंत्रिपद मिळेल या आशयाचं या गोरगरीब जनतेनं तुम्हाला भरभरून ह्या शिबिराप्रसंगी शुभ आशीर्वाद दिलेत. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.